लहानपणचे दिवस हे मुलं पुन्हा आठवून देण्यामध्ये नंबर 1 आहे. माझा भाऊ आणि मी पण असेच करायचे. आता यांच्या रूपामध्ये आपलं बालपण जगते. फक्त एवढा आहे की मम्मीचा रोल पहिले माझी मम्मी करायची, आता मी करते. अरे असं नको करू रे, अरे मारू नको रे, अरे हे नको करू रे. आता आम्ही बाय बाय करत उतरून राहिलो एवढी सारी तयारी करून. त्याचं कारण म्हणजे आज गौरीचं जेवण आहे आम्हाला. गौरी पूजनासाठी आमंत्रण होतं. खाली उतरत आलो, नंतर बघितलं तर चिंकीनी सुसुंदरीला ठार केलं होतं. कारण की काय माहीत काय झालं, आमचा मुलगा म्हणत आहे आम्ही जय श्रीरामच्या दर्शनाला चाललो आहे. गौरीचं दर्शन काय आणि जय श्रीरामचं दर्शन काय सारखंच. हे पट्टी इथं आली हिचा लाड करायला. हिने आत्ताच एक छोटासा मर्डर केला आहे बरं, तरी पण काही गिल्ट नाही आहे. आणि आपली आता व्हेजिटेरियन बनासाठी म्हणून पठ्ठीनं इडली घेतली आणि खात बसली. हे बघा मारलं कसं तिने. हिला सुसुंदरी आणि वीजगुळीपासून कुठलं ऑब्सेशन आहे देव जाणे. हिला ह्या दोन व्यक्ती दिसल्या का यांना मारून खेळूनच दम घ्यायचा असते. अशी ही आमची चिंकी. मग गाडीवर बसण्यासाठी एक दोघाची होड लागली होती. तो मागं बसला, मला पुढं बसायचं आहे, मला बसून दे, मला पण बसायचं आहे, याचीच घाई सुरू होती. मग पटकन मॅडम साहेबा आपल्या गाडीवर विराजमान झाल्या. सुमितची जागा अन्वीक्षानं घ्यायला काही जास्त वेळ लावला नाही. एका वर्षातच त्याची जागा येते आणि तो बिचारा मागं गेला. आणि त्याची घाई होती की मम्मी मोबाईल बंद करा आणि प्लीज पटकन बस, आपण जाऊया कुठेतरी. मग गाडीवर बसली आणि कॅमेरा चालू होता तर विचारलं सुमेधला आपण कुठे चाललो. तो सुमेध म्हणाला की आपण श्रीरामाच्या दर्शनाला चाललो. मी त्याला करेक्ट केलं आणि म्हटलं की बाबू आज आपण श्रीरामाच्या दर्शनाला नाही तर गौरीच्या दर्शनाला चाललो आहे. नंतर मग रस्त्यामध्ये येणारे थोड्याशा अडचणी, कारण की प्रत्येक गल्लीमध्ये कोणाच्या ना कोणाच्या घरी गौरीचं विराजमान होतं, त्यामुळे आम्हाला दोन ठिकाणून गाडी पलटवावी लागली. पण बरं झालं ह्या घरवाल्यांनी थोडीशी टू व्हीलरसाठी जागा सोडलेली होती, तर जेणेकरून आमची गाडी निघाली आणि आम्ही आपल्या फायनल डेस्टिनेशनपर्यंत पोहोचलो. आणि फायनली आम्ही पोहोचलो आणि आम्ही सगळ्यांनी गौरीचं दर्शन केलं. बघू किती सुंदर सजवलेलं आहे आणि त्यातल्या त्यात खूप मेहनत लागते. आणि ह्या ह्या घरच्या सुनबाई ज्यांनी हे सगळं केलेलं आहे मॅनेज. आणि बघा एवढं सर्व कामं करूनही यांचं तेज काही निस्तेज झालेलं नाही आणि खरंच ह्या खूप मेंटेन ठेवतात स्वतःला. आणि बघा किती सुंदर रांगोळी आणि जेवणाचं ताट, हे इतकं प्रॉपर करावं लागतं ना गौरीचं, सगळं व्यवस्थित करावं लागतं. आणि गणपती बाप्पा पण छान बसून होते. आणि मग हे झाल्यानंतर मी त्यांना म्हटलं खरंच तुम्ही तुमच्या एजला थांबून ठेवलं. त्यांनी मला म्हटलं थांबवलं नाही आहे, फक्त मेंटेन केलं आहे. नंतर आमच्या बाईंनी पण प्रसाद घेतला आणि आम्ही मग निघालो पुढच्या प्रस्थानाला, जे आहे भोजन प्रस्थान आहे. मग जेवण केलं आणि निघालो.